नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे gavarichi bhaji. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचे मोहरी, छोटा एक चमचा जिरं, कढीपत्ता, मीडियम आकाराचा एक कांदा टाकणार आहे आणि कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहे आणि ते पण आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचे मीडियम गॅसवर. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. कांदा लसूण मसाला दीड चमचा, या चमच्याच्या मापानं तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कोणता पण मसाला टाकला तरी चालेल. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. मिक्स करून घेऊया आणि त्यातच आपल्याला ही चारशे ग्रॅम गवारी आहे बघा, स्वच्छ धुवून नीट करून घेतलेली आहे. त्याला काय करते, एक दोन मिनटं मी परतून घेते. मस्त असं मी परतून घेतलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी शेंगदाण्याचं कूट, चांगलं खरपूस भाजून मी कुटून घेतलेलं आहे आणि ह्याला पण आपण मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट जर खात नसेल ना तर नाही टाकलं तरी पण चालू शकतं. गॅस केलेला आहे बारीक. आता आपण ह्याला वाफेवर चांगलं होऊन देऊया, एक पंधरा मिनिटं तरी लागतील. बारीक गॅसवर बघा पंधरा मिनिटं झालेलं ठेवलं तसं वाफेचं पाणी ह्याच्यामध्ये पडतं. मी दोन वेळा हलवलेलं सुद्धा आहे. मस्त अशी बघा गवारी होते, नुसती वाफेवर शिजते आणि एकदम चवदार अशी होते. करून बघा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.